शुक्रवारी सायंकाळी येथील हातकणंगले रामलिंग रस्त्यावर झालेल्या अपघातात रुई तालुका हातकणंगले येथील मानस विजय जाधव, वय वर्ष बावीस, राहणार वरची गल्ली, जाधव गल्ली, रुई याचा अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत मानस जाधव आपल्या मित्रांसमवेत येथील रामलिंग मंदिराकडे देवदर्शनासाठी गेला होता. देवदर्शन आटोपून घरी परतत असताना हातकणंगले रामलिंग रस्त्यावर वेगवान दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्याकडेला असलेल्या सिमेंटच्या भिंतीला दुचाकीची जोरात धडक बसली. यात मानस व त्याचा सहकारी गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर इचलकरंजीतील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. पण यातील गंभीर जखमी मानस याचा मृत्यू झाला. मानसने नुकतीच टेक्स्टाईल शाखेतून आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. काही दिवसापूर्वी त्यानं मुंबईतील मर्चंट नेव्ही येथे मुलाखतही दिली होती. सोमवारी तो नोकरीवर रुजू होणार होता. तत्पूर्वीच काळाने घाला घातल्यानं त्याचे व त्याच्या कुटुंबियांचं स्वप्न अपूर्णच राहिलं. मानसच्या अपघाती मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.